कजगाव येथे चोरट्यांनी चार घरे फोडली. चोरटे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद. पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांनी घटनास्थळाची केली पाहणी. भडगाव तालुक्यातील कजगाव येथे दिनांक ऑगस्ट अठरा रोजी रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्याने एकाच परिसरातील चार घरांमध्ये धाडसी घरफोडी केली आहे. सदर घरांचे मालक काही दिवसापासून बाहेरगावी गेले असल्याचा फायदा घेत चोरट्याने चारही घरांचे मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून चोरी केली आहे. घटनेत शंकरनगर परिसरातील यशवंत उत्तम मोरे यांच्या घरातून पंधरा ते वीस हजार रुपये लंपास केले, तर अजय सिंग प्रतापसिंग पाटील यांच्या घरातून काही न मिळाल्याने तिथून पुढे असलेले स्वामी समर्थ मंदिरात जवळ एका बँक कर्मचारी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला, मात्र तेथेही चोरट्यांच्या हाती काही न लागल्याने तेथूनच पुढे स्टेशन रोड लगत वर्धमान चोरडिया यांच्या घराचे कुलूप तोडले असल्याचे समजते. सदरचे चोरटे स्वामी समर्थ मंदिरात जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये पाच जण फिरत असल्याचे निष्पन्न झाले आहे. घटनेमुळे नागरिकांमध्ये असुरक्षितेची भावना निर्माण झाली असून गावकऱ्यांनी कजगाव पोलीस मदत केंद्र येथे दिवसा व रात्री दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी व रात्री सुरक्षेकरता गस्त वाढवण्याचे मागणी केली आहे. सदर घटनेची भडगाव पोलीस स्टेशन येथे माहिती मिळताच भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा व पोलीस कॉन्स्टेबल दत्तू पाटील, पोलीस हवालदार किशोर सोनवणे, गावाचे पोलीस पाटील राहुल पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पाहणी केली व तपास चक्र फिरवण्यास सुरुवात केली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, कजगाव.
राहणार कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. काल रात्री माझ्या घरात चोरी झाली. मी काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेला असल्यामुळे माझं घर दोन दिवस बंद होतं. तर चोरांनी रात्री माझं घर फोडून माझ्या घरातून पंचवीस ते तीस हजार रुपयेपर्यंत चोरी झालेली आहे. पंचवीस तीस हजारचा काही एवढा विषय नाही, पण कजगावमध्ये सतत चोऱ्या होतच राहतात. काही ना काही, कुठे ना कुठे घरफोडी वगैरे चालूच असतात. डिपार्टमेंट याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. रात्री पेट्रोलिंगला कोणी राहत नाही, दिवसाही गेलं तरी हवालदार कोणी राहत नाही. आता माझ्या घरात रात्री चोरी झाली, सकाळी नऊ वाजेपासून पोलीस पाटील फोटो काढून घेऊन गेलेले आहेत. अजूनपर्यंत डिपार्टमेंटचा कोणीही माणूस आला नाही. तर पोलीस प्रशासन करत काय आहे? कजगावमध्ये ह्या गोष्टी सतत चालूच असतात. दोन चार दिवसांनी, आठ दिवसांनी ह्या कायम घडत असतात. कजगाव छोटंसं गाव नाही आहे, एक मोठं गाव आहे, आज तालुक्याचं गाव आहे, तरी कजगावमध्ये कोणाचंही लक्ष नसतं. जो येतो तो जातो, जो येतो तो जातो, कोणी काही करायचं नाही म्हणतो. डिपार्टमेंट बिलकुल लक्ष देत नाही, रात्री बी नाही, दिवसाही बी नाही. स्टेशनला कधी जाव कोणीच दिसत नाही. त्याच्यावर मला पोलीस स्टेशनला एकच विनंती आहे की यांनी काहीतरी कारवाई करावी आणि तर सतत हवालदार किंवा पोलीस पाटील यांना काहीतरी नियम लावावे, कायमस्वरूपी तर स्थानिक हवालदार वगैरे असावे, इथं कोणीच राहत नाही.
कायमस्वरूपी पोलीस.
एवढीच माझी डिपार्टमेंटला विनंती आहे.
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही का इकडे?
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही.
अच्छा.
मी स्वामी समर्थ केंद्राच्या एरियात राहतो. इतका मोठा एरिया आहे इकडे, पण इथं कधी पेट्रोलिंगची गाडी वगैरे काही येत नाही. गाडी जर आली बी तर दोन चार आठ दिवसांनी तर सरळ स्टेशन रस्त्याला जाते, स्टेशन रस्त्यावरून डायरेक्ट बस स्टँडला जाते. बाकी कोणाकडेच काही लक्ष नाही.